अगं मोने चल ना लवकर अगं थांब ना साडी बिडी घातली मी जरा हम्म साडी बिडी घाल मोबाईलच हा हा आम्ही रील्स काढतो बर काही बांगलं हा चांगली दिसते का तुम्ही हा खरंच मग आता लगेच लग्न लावून टाकायचं पुढच्या वर्षी माझ्यापेक्षा मोठी ही का नाही दगड जरी असला त्याला साज घातला तरी ती छान दिसतंय का माहिती दगड जर नाही ग छान हे गृत असं नाही म्हणा बाई मामी काय तारा काय काय नाही लग्नाची पत्रिका लग्नाला यायचं बर का येताना <laughs> ला आहे राणायचं नाही असं अजिबात नाही लिहिलेलं आहेर बिहर घेऊन ये चांगला गेल्या वर्षी दे पत्रिका हा गेल्या वर्षी दिल त्या वर्षी बी पुढल्या वर्षी बी देणार रे काय मामी आपलं काय लग्न जमाना मग पत्रिका वाटून जीवाला बरं वाटते काय बाय कला आळशी तारा झाली मामी त्यामुळे आपला असंच जीवाला बरं वाटतंय पत्रिका वाटायच्या काम आहे कठीणच कायच मग आमच्या हातात राहिले तरी काय सांग तुम्हाला आहे का, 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 का पोरगी हा आमच्या न पोरगी आहे का लग्न आहे का मुंडावळे का बाशिंग आहे का आम्ही सोडलेलं टोन केवानी बंग बर मग बघायचं ना दाजी पोरगी तुम्ही कवा आला आम्ही आम्ही कुठे जाणार आम्ही इथंच राहतो मी कुठे जाणार आहे नाही मी कवा पहिलंच नाही तुम्हाला म्हणजे काय झालं मी आलो पण माझं लक्षच घेणार नाही तुमच्याकडे पहिल्यांदा असं झालं ना हा नाही त्याचं काय माहितीये का आता मामीच्या भरवशा आम्ही राहिलो पण मामी काय आमचं माणूस घे ना हा हा आणि तुम्ही तर काय नुसतं दाजी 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 सकाळी दाजी संध्याकाळी दाजी फोनवर दाजी येताना दाजी सगळीकडे दाजी दाजी आणि लग्नाचं म्हणलं की बंबल दाजी आम्हाला वाटलं आता दाजी शोधतात काय माहिती काय पोरगी मग काय शोधतो मी काय पोरगा शोधतोय काय तुम्ही तुमच्या पसंदीने आम्हाला कोणाला शोधायची गरज नाही पडणार आम्हाला वाटलं एवढं भारी दिसताय तुम्ही मग लव्ह मॅरेजच करतात की काय नाही तस काय माहितीये का दिस आहे बर का चॉकलेट बॉय मी पण लव्ह मॅरेजवर आपला विश्वास नाही कसं आहे मोठा आशीर्वादाने होईल ते मानून घ्यायचे बर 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 मग घ्यायचं करून नाही मी काय म्हणतोय माझी ते लई माझ्या दोन दोन बायका असाव्या एक खैरी एक बांडी एक तर भेटू द्या पहिली नाही मामी माहिती आहे का मामी आहे ना आमची अजिबात बरं की नाही हा तर कसं झालंय माहिती आहे का नाही नाही तुम्ही मला सांगा तुम्ही नेत्यांना पुढार यांना नाव ठेवता का नाही आश्वासन पूर्ण करीत नाही म्हणून तसं मामींनी मामींनी मला लहानपणापासून आश्वासनं दिली माझी पोरगी करायची जावाई बापू जावाई बापू अला का लहानपणी एवढं म्हणायचे आणि मोठं झालं आता म्हणतात का एकदा तरी तोंडानी लग्न करायचंय पोरगी बघा पसंत यातली एखादी ह्या घरातली घरातून कोण नाही मग तुम्ही मला सांगा हे नी आता पुढाऱ्यान सारखंच तुमचं एका नाही शब्दाला जागत नाही अजिबात तसली लाडिडी लावायचे नाही पाठवायचं काम नाही लागायचं पहिल्याने काय म्हणले होते मी लय शाळा शिकवून लय मोठा होईल मोठा अधिक होईल आणि मग तुमच्या पुरी करीन आणि तुम्ही राहिला हातात तंबून राहिलाय बंबू ओबा आणि काय मग का मग शाळा नाही शिकलो मी बारावी पास सोपी आहे का बारावी पास होत आहे कोणतरी आजकाल सोपं आहे का बारावी पास करण ती मी कोरोनाच्या काळात झालो शाळा माग उभा राहून बारावी पास झाली नाही मी काय म्हणतोय मामी शिक्षण कमी तुम्ही तुम्ही मला सांगा लोक डॉक्टर होत्या इंजिनियर होत्या तिकडे काय नाही झालं तर कमी आणि कमी होतात बारावी होते कोण बारावी होतंय कोण सोप्प खेळ राहिले का हिंमत आहे तर बारावी पर्यंत बारावीच करून दाखव ना फक्त कोणाचा खेळणार राहिला नुसतं बारावी शिकणावी जोक नाही बरोबर हा आणि मी काय म्हणतो माहितीये का हे बघ शिक्षण बी आहे माझं बारावी मस्त पैकी चार पाच मशी आहेत माझ्या रोज गोरा मागे जातोय आणि चेहरा चेहरा वाईट आहे का माझा नाही बिलकुल नाही कसला भारी आणि मग हा आग या दोन्ही कोणती बी आत्ता विचारलं हो म्हणेन मला मी तर नाही म्हणणार आणि अजिबात मी पण नाही काय हो म्हणणार आहे का नाही नाही बाबा मी नाही बघ नाही म्हणतात ते तू हो म्हणणार आहे का नाही नाही बाबा बघ अगं असत असते पोरींच तू समोर लाजत येते आपण इकडं मला मिस कॉल मला थांबले म्हणतात मशी माग मानल्या मशी माग आहे का टोनगाय पांढरा टोनगा असतो टोनगा पांढरा असतोय का हा ना गुबगुबीत मी इंग्लिश कुत्र्याच्या पिलावानी दिसायला पार्ले बिस्किट पुढे माझा फोटो आहे माहिती का तुला लागली सांगायला मला हे घ्या ही पुढच्या वर्षीची त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्या पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या वर्षीची पत्रिका इथं मग आम्ही पोरगी द्यायची तर द्या नाही तर माझं बी ओपन चॅलेंज तुमचीच पोरगी करून जाणार पाच वर्षी लग्न करणार पाच वर्ष आता पाच पत्रिका मांडल्या त्याच्या मूर्ती त्याच्या मूर्ती मांडल्या हा मग पाच वर्षाच्या तुम्हाला पोरगी नाही तुमचीच दोघी एक करून दाखवली ना नायला आपलं बी नाव मग बाबूराव नाही आम्ही नसतो आहे माग पोरी लागल्यात माझ्या तुम्हाला शेवटचा चान्स आहे पाच पाच मशीनचा मालक होता सुधरा जरा बागायत बिघायचे लक्ष द्या आमच्याकडे हा नुसतं गालातली गालात हसू नका रील बनवू नका यायला का रील वर म्हणता तुम्ही काटा लागा ते काय काय आमच्याकडे बघा जरा काट टोचायचं बंद होते येऊ का मामी कल्याण हो बाबा या लवकर काय वेळ काय भात तुझी आई, आई। हा काय करते पाचे बोट सारखी तर काय आहे तर चांगले काय असं तर मग माझं बस काय करावं पण तेच मी लग्न करणार नाही तुझ्या मी बिना लग्नाची राहीन आणि मी पाजिबात नाही आम्ही एवढं शिकलोय बारावी तर जाऊ दे सोड पण आम्ही चांगलं शिक्षण झालंय एवढं लॉकडाऊन मधला बारावी झालेला मुलगा नको बाबा आम्हाला एवढं मोठं शिक्षण कशाला उगं मग चल बाई आपलं रील्स म्हणून आता काय बाय मला तोंडावर चाललं मग